नमस्कार, मी सीमा तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण jira rice कसा तयार करायचा ते बघणार आहोत. कुकरमध्ये अगदी झटपट हा jira rice बनवून तयार होतो. शिवाय कुकरमध्ये बनवल्यावर सुद्धा अगदी मस्त मऊ आणि मोकळा होतो, अजिबात चिकट होत नाही. jira rice तयार करण्यासाठी इथे मी 1 कप राजभोग तांदूळ घेतलेला आहे. वजनी प्रमाणामध्ये हा तांदूळ बरोबर पाव किलो आहे. तुम्ही इथे तांदूळ कुठलाही वापरू शकता, सुगंधी तांदूळ किंवा बासमती चावल वापरले तरी चालतील. आता हे तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. धुतल्यानंतर तांदूळ आपल्याला भिजत घालण्याची गरज नाही, फक्त धुवून घ्यायचे आहेत. तर तांदळावर असं थोडं गढूळ पाणी आहे, हे पूर्णपणे नितळ होईपर्यंत तांदूळ मी इथे साधारण 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण jira rice कसा तयार करायचा ते पाहूया. jira rice तयार करण्यासाठी कुकरमध्ये 1 मोठा चमचा भरून मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तुम्ही तेलामध्ये बनवला तरी चालेल आणि साजूक तुपाचा वापर केला तरी चालेल. तर इथे मी हे जे तेल घेतलेलं आहे, आता हे तेल छान गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम कमी केलेली आहे. यामध्ये 1 चमचा भरून मी इथे जिरं घालते आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे, म्हणजे घातलेले मसाले जास्त जळणार नाही. 1 इंच दालचिनीचा तुकडा घातलेला आहे, 1 चक्रफूल घातलं, त्यानंतर 3 लवंग आणि 3 मिरे घालते आहे. त्यानंतर 2 तमालपत्र घातली. आता घातलेले मसाले व्यवस्थित तेलावर परतून घ्यायचे आहेत. या मसाल्यामुळे या जिरा राईसला एक मस्त असा फ्लेवर येतो आणि छान टेस्ट येते. आता यामध्ये जे स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ आहेत ते घालायचे आहेत. तांदूळ सुरुवातीला अगदी थोडा वेळ असे परतून घ्यायचे. तेलावर तांदूळ परतून घेतल्यामुळे मस्त फुलतात, भात असा छान मोकळा होतो, अजिबात चिकट होत नाही. मात्र लक्षात ठेवायचं आहे, तांदूळ खूप जास्त परतायचे नाही, नाहीतर त्याचे तुकडे होतील. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. तर 1 कप तांदळासाठी इथे मी 1 कप हे सुरुवातीला पाणी घातलं. त्यानंतर दुसरा जो कप आहे तो पूर्ण अर्धा नाही किंवा पूर्ण 1 भरून न घेताना 0.75 कप एवढं पाणी घेतलेलं आहे. म्हणजे टोटल मी इथे 1.75 कप पाणी वापरलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार इथे मीठ घालायचं आहे. कुकरमध्ये बनवतोय त्यामुळे खूप जास्त पाणी घालायचं नाही. एवढ्या पाण्यामध्ये हा भात अगदी मस्त असा मऊ होतो, मोकळा होतो. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर आता इथे आपण कुकरचं झाकण लावणार आहोत. तर इथे कुकरचं झाकण लावायचं आहे. सुरुवातीलाच गॅसची फ्लेम फुल ठेवायची नाही, नाहीतर जे पाणी आहे ते कुकरमधून ओतू जातं आणि मध्ये भात कच्चा राहतो. तर इथे आता मी 2 शिट्ट्या घेतलेल्या आहेत. कुकर पूर्णपणे गार झाल्यानंतर भात कसा तयार झाला ते पाहूया. कुकर पूर्णपणे स्वतःहून गार होऊ द्यायचा आहे, जबरदस्ती त्याची स्टीम जी आहे ती काढायची नाही. आणि तुम्ही ते पाहू शकता भात किती मस्त असा मऊ शिजलेला आहे. आता हा जो भात आहे तो असा हलक्या हलक्या हाताने व्यवस्थित खालीवर करून घ्यायचा.
हे बघा, अगदी मस्त झटपट असा हा मोकळा मोकळा jira rice कुकरमध्ये बनवून तयार होतो. हा तयार केलेला jira rice तुम्ही कुठल्याही भाजीसोबत सर्व करू शकता. पनीर असेल, मशरूम असेल किंवा Dal fry असेल, अशा भाज्यांसोबत हा jira rice तुम्ही नक्की बनवू शकता. नुसताच खायलासुद्धा खूप मस्त टेस्टी लागतो हा jira rice. वरतून गार्निशिंगसाठी कोथिंबीर घालायची आहे आणि हा तयार आहे अगदी hotel restaurant style jeera rice. तर ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. अशा छान रेसिपी पाहण्यासाठी जळगाव तडका रेसिपीला पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, धन्यवाद.